सर्वांना नमस्कार. Shri Archana या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. जगातील प्रत्येक शक्तीचा मूळ स्रोत कोण? ब्रह्मा, विष्णू, महेश हे सगळे ज्याच्या शक्तीवर कार्य करतात तीच एक आहे आदिशक्ती भगवती. आणि हिच्या महिमेचे दिव्य वर्णन आहे श्रीमद भागवत पुराणात. आपल्याला माहिती आहे का की देवीच्या कृपेचं गुपित देवी भागवत पुराणात दडलेलं आहे. हे फक्त पुराण तर आहेच आहे, त्यासोबत आदिशक्तीच्या अनंत सामर्थ्याचं जिवंत दर्शन आहे. ब्रह्मा विष्णू महेश, जिथं ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा शक्तीशिवाय कार्य करू शकत नाहीत, तेथे देवी भागवत सांगतं देवी हीच सर्वसृष्टीची मूळ माता आहे. आणि खास म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात देवी भागवताचं श्रवण किंवा पारायण केल्यास अद्भुत लाभ होतात. चला तर मग आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया देवी भागवत पुराणाचं अद्भुत महत्त्व आणि मार्गशीर्ष महिन्यात त्याचं वाचन का करावं. 18 पुराणापैकी याचं स्थान, देवी भागवताचं स्थान अत्यंत पवित्र मानलेलं आहे. यात आदिशक्तीच्या विविध रूपाचं म्हणजेच महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती असं अद्भुत असं वर्णन आहे. देवी कशी सृष्टी निर्माण करते, पालन करते आणि शेवटी संहार करते या पुराणात सुंदर असं वर्णन सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात देवी भागवताचं पारायण केल्यास देवी स्वतःच्या भक्तावर कृपादृष्टी ठेवते असं पुराणात सांगितलेलं आहे. आणि हा काळ देवीच्या उपासनेसाठी सर्वोत्तम मानलेला जातो. म्हणूनच जो भक्त भक्तीने देवी भागवताचं श्रवण करतो किंवा पारायण करतो त्याचं आयुष्य देवीच्या कृपेने प्रकाशमान होतं असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. ते पारायण आपण कसं करायचं घर सोप्या पद्धतीनं. हे मार्गशीर्ष महिन्यामध्येच असं दिव्य स्थान आहे देवी भागवत पुराणाचं. हे पारायण आपण कसं करायचं, कोणते नियम पाळावेत आणि पारायणाचं गूढ लाभ काय आहे ते आपण पाहूयात. पारायणाची करताना आपण मार्गशीर्ष महिना हा शुभ मानलेला आहे. विशेषतः मार्गशीर्ष हे सुरू झाल्यापासून प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत दररोज एक भाग वाचायचा आपण. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आणि देवीचं अर्चन करून वाचन सुरू करायचं. देवीला अभिषेक, धूप, दीप, नैवेद्य आणि आपलं पोथी वाचन झाल्यानंतर आरती करायची. जिथं पारायण केलं जातं तिथं जागा ती शुद्ध असावी, शांत पवित्र असावी. त्या तिथं आपण चौरंग मांडायचा. आधी ती जागा स्वच्छ करून घ्यायची, पाण्याने शुद्ध करून घ्यायची. देवीचा फोटो, मूर्ती काय जे आपल्याकडे उपलब्ध आहे ती ठेवायची चौरंग आणि त्याचा दीप प्रज्वलन करायचं, म्हणजे समई, धूप, दीप, नैवेद्य. ह्याचं वाचनाचं कसं, एकूण ह्याचे देवी भागवताचे एकूण 12 स्कंद आहेत आणि त्याचे 18,000 श्लोक आहेत. ते आपण दररोज विभागून वाचायचं आणि शक्य असेल ते तेवढं दररोज आपण तिथं वाचायचं. ते शेवटच्या दिवशी काय करायचं की देवी महात्म्य पाठ करून त्याची सांगता करायची. वाचन करताना आपण मन, वाणी आणि शरीर शुद्ध ठेवावं, पवित्र ठेवावं. सात्विक आहार घ्यावा, मांस, मद्य, तिखट पदार्थ टाळावेत. राग, लोभ, मत्सर हे वाद टाळून शांत भाव ठेवावा. वाचनाच्या सुरुवातीला ओम श्रीमद देवी भागवताय नमः असा जप आपण 1008 वेळा किंवा 108 वेळा किंवा 11 वेळा तरी किमान जपावा. हे पारायण झाल्यानंतर आपण हे संस्कृत श्लोक असतात आणि त्याचं अर्थसुद्धा, म्हणजे खरं तर हा मोठा ग्रंथ आहे. आपण आपली यथाशक्तीप्रमाणे आपण करायचं असतं, म्हणजे ज्याचं जसं मानस आहे तसं ते करू शकतं, कारण मनोकामनासुद्धा हे पूर्ण करणारं ग्रंथ आहे. आपण आधी आपली जी मनोकामना ती देवीसमोर व्यक्त करायची आणि ते पूर्ण झाल्यानंतर सुद्धा हे आपण पारायण करायचं. आणि उद्यापन करताना काय करायचं की देवीशी आपण विशेष अशी पूजा करायची. त्याच्यानंतर कन्यापूजन सगळ्यात महत्त्वाचं असते. ब्राह्मण, सवाष्ण, ब्राह्मण म्हणजे दाम्पत्यपूजन, कन्यापूजन सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि देवीचे आभार मानून आपण प्रार्थना करावी की हे आंबे, तुझ्या कृपेने माझं पारायण यशस्वी झालं, आता मला तुझं सतत स्मरण राहो. आठवण म्हणून सुद्धा आपण हे उद्यापन करायचं असतं. मी आधीच सांगितलं की उद्यापन का करायचं किंवा सांगता का करायची की आपण देवी, देव किंवा देव तुम्ही माझ्यासोबत राहावा सदैव. आणि ह्याचं मार्गशीर्षातील पारायणाचं विशेष असं महत्त्व पुराणात आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे की जो भक्त मार्गशीर्ष महिन्यात देवी भागवताचं वाचन करतो त्याला सर्व पापापासून मुक्ती, आरोग्य, ऐश्वर, मोक्ष प्राप्त होतो. हा महिना म्हणजे देवाचा महिना मानला जातो आणि देवाची सहज अशी कृपा आपल्याला मिळते. देवी भागवत महापुराणाचं पारायण केल्याने केवळ पुण्य तर मिळतच आहे, त्यासोबत आपल्याला जीवनाचा खरा अर्थ समजतो, खरं परिवर्तन होतं. चला तर पाहूया आपण देवी भागवत पारायणाचे अद्भुत असे लाभ. सगळ्यात पहिला लाभ आपण बघू की घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. नकारात्मक शक्ती दूर होतात, लक्ष्मी स्थिर राहते आणि आपलं घरातलं वातावरण पवित्र, आनंदी आणि प्रसन्न बनतं. त्याच्यानंतरचा फायदा आपण बघूयात लाभ की देवीचं नामस्मरण, कथा ऐकल्याने मनातील कसं ताण कमी होतो, चिंता, भीती नाहीशी होते, भक्ताच्या मनात शांतता, आत्मविश्वास निर्माण होतो, म्हणजेच will power वाढते. आपल्या जीवनामध्ये संकट असतात, ते संकट दूर होतात. पारायण करा आर्थिक, मानसिक, कौटुंबिक संकटापासून बाहेर पडत येतो. देवी स्वतः अशा भक्ताचं स्वतः रक्षण करते असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे.
ह्या कथा तर आहेत पुराणातल्या अशा, त्यासोबतच देवीच्या भक्तीचा, योगाचा, ज्ञानाचा सुंदर असा समन्वय पण आहे. याचं पारायण केल्यानं काय होतं की अंतर्मन अधिक शुद्ध होतं आणि आत्मज्ञान प्राप्त होतं. आपल्या आरोग्यावर सुद्धा त्याचा चांगला परिणाम होतो. श्रवण दरम्यान आपण केलेले सकारात्मक कंपनी आपल्या मन, शरीर आणि स्वस्थ ठेवतात. अनेक भक्तांनी असं सुद्धा सांगितलं की पारायण दरम्यान जुने आजार सुद्धा कमी झालेले आहेत, बरे झाले, असे सुद्धा अनुभव आलेले आहेत भक्तांना, जे जे हे मनापासून वाचन किंवा पारायण किंवा ऐकले आहेत. आणि त्याच्यानंतर आपण लाभ बघूया त्याच्यानंतरचा आला की पितृदोष सुद्धा ह्याच्याने कमी होतं पारायण केल्यानं. प्रभावी असं साधन आहे पितृदोष निवारण्याचं. हे ग्रंथ वाचल्यानं काय होतं की पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि ते आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात. जो भक्त भक्तीने पारायण करतो त्याच्यावर देवीची कृपा सदैव राहते, त्याचं कार्य सिद्ध होते, अडथळे दूर होतात आणि जीवनात चमत्कारिक असा बदल जाणवतो आणि होतो सुद्धा. देवी भागवताचं पारायण म्हणजे फक्त वाचन नव्हे तर देवीच्या कृपेचा अनुभव घेणे आहे. ज्याने हे पारायण केलं त्याचं जीवन खऱ्या अर्थानं धन्य होतं. हे वाचन तर आहेच आहे, म्हणजे पारायण आहे, त्यासोबत एक जीवन समृद्ध करण्याचं साधन सुद्धा आहे. हे पुराण आपल्याला शिकवतं की खरी शक्ती बाहेर नाही, ती आपल्या अंतःकरणातच आहे आणि ती शक्ती म्हणजेच आदिशक्ती परमेश्वरी माता, भगवती माता. ही होती देवी भागवत पुराणातील अद्भुत अशी शिकवण, जी आपल्याला आयुष्यामध्ये शांती, भक्ती आणि सकारात्मकता घेऊन येते. ही भक्ती तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच आणखी पवित्र व्रत, पुराण आणि भक्तिविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. देवी भागवत पुराण हे स्त्री शक्ती, भक्ती आणि मोक्षाचं दिव्य दर्शन आहे. जय माता दी.